आमची ही मागणी म्हणजे हजारो वर्षापासून या आमच्या मागण्याच आहेत. म्हणजे जर बघायला गेलं तर हजारो वर्षापासून या घटकाला म्हणजे आता ओपनमधला मराठा समाजही आता तो आर्थिक स्वबळावरती त्यांना आरक्षण मिळणार आहे. तर या समाजाची म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेवढा समाज 1970 साली सिडकोने जेव्हा नवी मुंबई शहराची निर्मिती केली तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक कामधंदे मिळणार म्हणून नवी मुंबईत दाखल झाले आणि बाबासाहेबांनी कुळ कायदा लिहिला, त्या आधारावरती ते सरकारी जमिनीवरती राहिले. त्यानंतर आले आंतरराष्ट्रीय विमानतळ. आता आंतरराष्ट्रीय विमानतळ आले, त्याच्यामध्ये सगळ्यांची घरं तुटली, स्थानिकांची तुटली. जे इतर स्थानिक जे आहेत, जे आम्ही लोक आहोत, जे 1970 पासून नवी मुंबईमध्ये दाखल झालो, म्हणजे आमच्या आधीच्या दोन पिढ्या सगळ्या गेल्या इकडे, तर त्यांची आमची घरं तोडण्यात आली आणि घर तोडण्याबद्दल आम्हाला घर मिळालेलं नाहीये. आम्हाला अजून एअरपोर्टमध्ये कामं मिळालेली नाहीत. आमची हीच मागणी आहे की आम्हाला बिनशर्त नोकऱ्या मिळाव्यात. आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्हालाही आधार कार्ड आहे. त्यामुळे आमची ही प्रथम मागणी आहे की आम्हाला बिनशर्त जसं म्हणजे इतर भूमिपुत्रांना जसं बिनशर्त नोकऱ्या मिळाल्या आहेत तसं आम्हालाही बिनशर्त नोकऱ्या मिळाव्यात, कारण की खूप मोठी संख्या बेरोजगारांची नवी मुंबईमध्ये आहे.
हम इतने साल हो गए घर का काम कर करके थक चुके हैं. हमारे को किधर भी एयरपोर्ट में काम चाहिए, भाड़ा भरने को नहीं मिल रहा है, भाड़ा नहीं भरने को होता है, काम भी नहीं, पैसा नहीं आ रहा है. और क्या बोलूं?
मी उषा काळे. आम्ही आमच्या मुलांना आम्हाला एअरपोर्टमध्ये काम मिळालंच पाहिजे. आम्ही लोकांची कामं करून करून थकलो आहोत. आम्ही आमच्या मुलाला आणि आम्हाला ज्याचे जसे वय असेल तसे त्यांना काम एअरपोर्टमध्ये भेटलेच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदने बीडची राहणार आणि इथं घरकाम करून करून वैतागून गेले आणि आमच्या मुलांसाठी आम्हाला जॉब पाहिजे, नोकरी पाहिजे. नितीन सरांनी आम्हाला माहिती दिली, त्याच्यामुळं आम्हाला सुचलं थोडं. आता आम्हाला कामच पाहिजे, तर जॉब भेटला पाहिजे एअरपोर्ट खात्यात, हे मी नम्र विनंती करते.
गणेश गायकवाड. आम्ही कळंबोलीचे रहिवासी आहे आणि आम्ही हे नवी मुंबईमध्ये गेली 20 वर्षापासून वास्तव्यास आहे. पण आमच्या इथे होणाऱ्या एअरपोर्टमध्ये आम्ही बाहेरून येणाऱ्यांना नोकरी देण्यापेक्षा आम्हा समस्त नवी मुंबईकरांना इथे संधी द्या आणि आमच्या इथं नोकरीचं काम झालंच पाहिजे. एअरपोर्टवर आम्हा सर्वांना नवी मुंबईच्या रहिवाशांना नोकरी मिळालीच पाहिजे. ते आमच्या हक्काची जागा आहे आणि आम्हाला आमच्या हक्काच्या ठिकाणी आमच्या हक्काची ठिकाण आणि जागा नोकरीची मिळालीच पाहिजे.
मी मंदा कांबळे, मी राहणार बीड जिल्ह्याची आहे. माझ्या मुलाबाळासाठी काम पाहिजे एवढी आमची विनंती आहे. आम्ही आमचे नेते सर आम्ही सांगित ते बोलले माझ्या पाठीशी राहा, आम्ही तुम्हाला सगळं काही मिळवून देऊ. ते पुढे आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आम्हाला आमच्या मुलाबाळासाठी नोकरी पाहिजे. आम्हाला घर नाही राहायला, आम्ही भाडे भरू शकत नाही, कसं तरी आम्ही गुजारा करतो. आमची एवढीच विनंती आहे.
घोडके, मी कामोठ्याचा रहिवासी असून आम्ही 2008 पासून कामोठ्यामध्ये राहतो आणि आता हे एअरपोर्ट आहे ना, इंटरनॅशनल एअरपोर्ट बनलेले आहे. जशी आता सर्वांना इथं संधी भेटली आहे, जे गाववाले आहे, अजून दुसरे कोण आहे, तसं आमची पण आहे ना एक मागणी आहे की आम्हाला पण आहे ना ह्या एअरपोर्टमध्ये ना जॉब करण्याची संधी भेटावी. माझं शिक्षण आहे ना TY BCom होऊन त्यांना ITचं शिक्षण घेतलेलं आहे. तर असं जर उच्च शिक्षण असून पण आम्हाला आहे ना इथं आहे ना नोकरी भेटली पाहिजे.
हे राहुल.
मागणी आहे. मी रीना घोडसे. किती वर्षापासून मी उलव्यातच, गणेशपुरी उलवा सिद्धार्थनगर गाव म्हणून आहे, छोट्याशा गावात आम्ही राहत होतो. 20 वर्ष झाला आम्ही तिथे राहत होतो. आता आमची मागणी हीच आहे, तर आमच्या पोरांना नोकऱ्या पाहिजे. आम्ही इथले नागरिक आहेत, आम्ही वोटिंग बिटिंग सगळं काय करतो, मग आमच्या पोरांना का नाही? आमचे चार चार पोरं आहेत, आम्ही कुठं जायचं? आम्हाला काम मिळालेच पाहिजे आणि आम्ही आमच्या पोरांना काम द्यावं, आम्ही अशी नम्र विनंती करतो. असं त्याच्यासाठीच आम्ही छोटासा मोर्चा काढला. आता आमच्या पोरांना काम मिळण्यासाठी आम्ही वॉर्निंग देतो छोटापासून, मग पुढं काय होईल ते आम्हाला नाही माहिती. एवढंच बोलून मी संपवते, विनंती करते.
प्रेमिला शिंदे बोलते मी आणि राहणार मी सोलापूर तालुक्यामधून आहे. तर पण आम्हाला गोरगरिबांना कामं नाहीत, काही नाहीत. आम्हाला एअरपोर्टमध्ये काम पाहिजेलच आहे आम्हाला. हे नितेश बायांमुळं आम्ही बाबासाहेब आंबेडकरमुळं आम्हाला सगळ्या गोरगरिबासाठी आम्हाला एअरपोर्टमध्ये काम हवी आहे. तर पण हे असं आम्हाला गरीब लोकांना असं मतदान हे करून आम्ही मोठे लोक, खासदार लोक आम्हाला काही बघी नाही ते आम्हाला गरीब लोकांना हे आंदोलन होताना आम्हाला नक्कीच आम्हाला नोकऱ्या पाहिजे आहे आम्हाला. जय हिंद, जय भारत.
नाही कोणाच्या बापाच्या. अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या. नवी मुंबई एअरपोर्टमध्ये काम मिळालंच पाहिजे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये काम मिळालंच पाहिजे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये काम मिळालंच पाहिजे. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या, अरे नोकऱ्या आमच्या हक्काच्या.